Sangita's Kitchen आज आपण हॉटेलसारखीच पनीरची भाजी घरच्या घरी बनवूया. तर रेसिपीसाठी लागणारं साहित्य मी दाखवते. इथं आपण पनीरचे छोटे काप करून घेतलेले आहे आणि भाजीसाठी इथं कांदा, टमॅटो, कोथिंबीर, 2 चमचे खोबरं, लसूण, 2 हिरव्या मिरच्या हे सर्व आपल्याला तळून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी लागणारे मसाले इथं मी इथं MD मसाला घेतलेला आहे, खूप छान चव येते याने. अर्धा चमचा हळद, धने जिऱ्याची पूड, अर्धा चमचा लाल तिखट, हिंग, चवीनुसार मीठ. आणि आपण क्रीम नसली तर त्याऐवजी दूध किंवा दुधावरची साय पण वापरू शकता, खूप छान चव लागते भाजीला याने. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. इथं आता आपण तवा तापत ठेवलेला आहे, तव्यावरती थोडंसं तेल टाकून घेऊ. त्यामध्ये कांदा, एक टमॅटो, 2 हिरव्या मिरच्या, हे थोडंसं चांगलं तेलावरती भाजून घेऊ. याच्यात थोडंसं आपल्याला मीठ टाकून घ्यायचंय, त्याने लवकर कांदा आणि टोमॅटो भाजला जातो. मिठाने कांदा तो नरम पडतो आणि पटकन भाजला जातो. याला 4 ते 5 मिनिटं चांगलं भाजून घेऊ आपण. इथं कांदा आणि टोमॅटो चांगला याच्यात भाजला गेलेला आहे. याच्यामध्ये आता आपण आहे ना कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर, 7 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 2 चमचे खोबरं. तर थोडं तेल टाकून अजून चांगलं थोडंसं भाजून घेऊ आपण. मसाला इथं चांगला भाजतो तोपर्यंत मी इथं साईडला भाजीसाठी पाणी गरम होत ठेवलेलं आहे.
बघू शकता आता इथं किती छानपैकी मसाला तळला गेलेला आहे. मसाल्याच्या तळण्यावरतीच भाजीची चव डिपेंड आहे, त्यामुळे चांगला तळून घ्यायचा व्यवस्थित सगळा कांदा, खोबरं, टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची सर्व. आता आपण हे सर्व मिश्रण काढून घेऊ आणि मिक्सरला दळून घेऊ. इथे आता आपण हे मिश्रण मिक्सरला दळून घेऊ. इथे आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आता, अगदी छोटे 2 चमचे पाणी लागेल. अशा पद्धतीने चांगलं बारीक दळून घ्यायचं. आता मी इथं तेल टाकते कढईमध्ये, 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलं. तेल थोडं गरम होऊन द्यायचं आपल्याला. इथं मध्ये टाकून घेऊ धने जिऱ्याची पूड, हळद, थोडासा हिंग आणि 1 चमचा लाल मिरची पावडर आणि इथं हा MD मसाला. आणि आपण आता हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं मिश्रण सर्व याच्यामध्ये चांगलं परतून घेऊ. 2 ते 3 मिनिटं मिश्रण चांगलं बारीक गॅसवरती ना आपल्याला तळून घ्यायचं तेलामध्ये, तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचं आपल्याला. इथं आता आपला मसाला आहे ना चांगला तळून झालेला आहे, बघू शकताय तेल सुटतंय त्याला. आता आपण याच्यामध्ये पनीर टाकून घेऊ.
पनीर तळून पण घेतात, पण असे करून बघा खूप छान लागतं. तळल्यानंतर आहे ना कधी कधी कडक होऊन जातं पनीर. पनीर सर्व आपल्याला असं मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटं असं मसाला पूर्ण असं कोटिंग होईल असं. आणि गरम होत ठेवलेलं होतं. पनीरची भाजी असो किंवा कोणती भाजी असो, थोडं गरम पाणी करून टाकायचं, भाजीला चव छान येते. भाजी तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कशी पातळ घट्ट त्या तसं पाणी तुम्ही ॲड करू शकता. आता मी इथं चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ टाकायच्या आधी इथं मी दूध आणि साय घेतलेली आहे. दूध आणि साय टाकून झाल्यावरच एक 5 मिनिटांनी मीठ टाकायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला हॉटेलसारखी चव असेल तर नक्कीच ही टीप वापरा. भाजीला उकळी आलेली आहे. चवीनुसार भाजीत मीठ टाकून घेते. तर आपण गार्निशिंगसाठी ना कोथिंबीर टाकून घेऊ. यामध्ये ना थोडंसं आपल्याला पनीरवरून किसून टाकायचं आहे, भाजीला थोडा घट्टपणा येतो. आणि तुम्हाला जर माझी पनीरची रेसिपी आवडली असेल तर Like आणि Subscribe करा. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.